केंद्रीय गृहमंत्री अमित शाह दोन दिवसाच्या महाराष्ट्र दौऱ्यावर असून आज ते नागपूरमध्ये दाखल झाले असता विमानतळावर त्यांचे भव्य स्वागत करण्यात आले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि अनेक वरिष्ठ नेते यावेळी उपस्थित होते. पुढील दोन दिवस अमित शाह यांचा नागपूर ते नांदेडमध्ये विविध कार्यक्रमांचा व्यस्त कार्यक्रम. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांचा नागपूर दौरा आजपासून सुरू झाला असून त्यांनी नागपूर विमानतळावर आगमन केल्यावर भाजप कार्यकर्त्यांनी जल्लोषात स्वागत केलं. पुष्पगुच्छ, फटाके आणि घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. त्यांच्यासोबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे आणि शहराध्यक्ष दयाशंकर तिवारी यांची प्रमुख उपस्थिती होती. या दौऱ्यात गृहमंत्री शाह राष्ट्रीय कॅन्सर संस्थेच्या स्वस्ती भवन या नव्या प्रकल्पाचं भूमिपूजन करतील. त्याचबरोबर राष्ट्रीय फॉरेन्सिक विज्ञान विद्यापीठाच्या स्थायी व अस्थायी इमारतीचं उद्घाटनही त्यांच्या हस्ते होणार आहे. यानंतर ते नांदेडकडे रवाना होतील, जिथे ते आणखी काही योजनांचे लोकार्पण करणार आहेत. गृहमंत्र्यांचा हा दौरा राजकीय दृष्टिकोनातूनही महत्त्वाचा मानला जात आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.